नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली सहा हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली अठरा हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली चारशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडूज जात आहे लाल, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सव्वीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार सहाशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली सातशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली तीनशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण जात आहे उन्हाळी, आवक आलेली आठ हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी, आवक आलेली एकोणीस हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे सव्वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.